नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Maha Turning Point या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण 5500 प्रश्नसंच या सिरीजमधील भाग क्रमांक 28 बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, तसेच आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा. आणि मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. तर बघा मित्रांनो, पहिला प्रश्न काय दिलेला आहे, चौरी चौरा घटनेने कोणते आंदोलन संपुष्टात आले होते? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. तर या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन क्रमांक बी, असहकार आंदोलन. हे मित्रांनो चौरी चौरा घटनेने संपुष्टात आले होते. कोणते? असहकार आंदोलन. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या मंत्रिमंडळात उपपंतप्रधान म्हणून कोणाची नेमणूक करण्यात आली होती? तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए, सरदार वल्लभभाई पटेल यांची मित्रांनो पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या मंत्रिमंडळात उपपंतप्रधान म्हणून नेमणूक करण्यात आली होती. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, राष्ट्रपतींच्या पदाचा कालावधी कोणत्या कलमामध्ये समाविष्ट करण्यात आलेला आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक डी, कलम 56. कलम 56 मध्ये मित्रांनो राष्ट्रपतींच्या पदाचा कालावधी नमूद करण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, पहिल्या महिला राष्ट्रपती खालीलपैकी कोण आहेत? तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी, प्रतिभाताई पाटील ह्या मित्रांनो भारतातील पहिल्या महिला राष्ट्रपती आहेत. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, शोषणाविरुद्धचा हक्क कोणत्या कलमांतर्गत समाविष्ट करण्यात आलेला आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी, कलम 23 व कलम 24 या कलमामध्ये मित्रांनो शोषणाविरुद्धचा हक्क समाविष्ट करण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, सलग 2 वेळा बिनविरोध निवडून येणारे उपराष्ट्रपती कोण आहेत? तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी, डॉक्टर एस राधाकृष्णन हे मित्रांनो सलग 2 वेळा बिनविरोध निवडून येणारे उपराष्ट्रपती आहेत. पुढचा प्रश्न आहे, आंतरराष्ट्रीय युवा दिन केव्हा साजरा केला जातो? तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए, 12 ऑगस्ट. 12 ऑगस्ट या दिवशी आंतरराष्ट्रीय युवा दिवस साजरा केला जातो. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, भारतातील कोणत्या केंद्रशासित प्रदेशात स्वतःचे उच्च न्यायालय आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक डी, दिल्ली. दिल्ली या राज्यामध्ये मित्रांनो स्वतःचे उच्च न्यायालय आहे. कोणत्या? दिल्ली या केंद्रशासित प्रदेशात स्वतःचे उच्च न्यायालय आहे. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणाच्या कारकिर्दीत शनिवारवाडा बांधला गेला आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी, बाजीराव पेशवे यांच्या कारकिर्दीत शनिवारवाडा बांधला गेला होता. पुढचा प्रश्न आहे, स्वतंत्र भारताच्या झेंड्याचे जनक म्हणून कोणाचा उल्लेख होतो? तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी, मॅडम भिकाजी कामा यांचा उल्लेख मित्रांनो स्वतंत्र भारताच्या झेंड्याचे जनक म्हणून केला जातो. पुढचा प्रश्न आहे, भारतावर सर्वप्रथम कोणत्या मुस्लिमाने स्वारी केली होती? तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी, मोहम्मद बिन कासिम यांनी मित्रांनो भारतावर सर्वप्रथम स्वारी केली होती. तर या मुसलमानाने मित्रांनो भारतावर सर्वप्रथम स्वारी केली होती.
पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी वनस्पती वाढीसाठी अत्यावश्यक भूमिका प्रदान करणारे अन्नद्रव्य कोणते? तर या प्रश्नाचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए, ऑप्शन क्रमांक ए नत्र. नत्र हे मित्रांनो वनस्पती वाढीसाठी अत्यावश्यक भूमिका प्रदान करणारे अन्नद्रव्य आहे. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या प्राण्याचे हृदय 4 कप्प्याचे असते? तर या प्रश्नाचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी मगर. मगर या प्राण्याचे मित्रांनो हृदय 4 कप्प्याचे असते. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, खालीलपैकी कोणता सस्तन प्राणी अंडी घालतो? तर या प्रश्नाचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी प्लॅटिपस. प्लॅटिपस हा सस्तन प्राणी अंडी घालतो. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, हवाबंद डब्यातील खाद्यपदार्थामध्ये कोणता जीवाणू वाढवण्याची शक्यता असते? तर या प्रश्नाचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक डी क्लोस्ट्रीडियम. क्लोस्ट्रीडियम हा जीवाणू हवाबंद डब्यामध्ये वाढण्याची शक्यता जास्त असते. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, मानवी डोळ्याचा कोणता भाग आत येणाऱ्या किरणांना नियंत्रित करतो? तर या प्रश्नाचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए इरिस. इरिस हा भाग मित्रांनो मानवी डोळ्याच्या आत येणाऱ्या किरणांना नियंत्रित करतो. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची पक्षाची स्थापना कोणत्या व्हाईसरॉयच्या काळात झाली होती? तर या प्रश्नाचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी, ऑप्शन क्रमांक बी लॉर्ड डफरीन यांच्या काळामध्ये मित्रांनो भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाची स्थापना झाली होती. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, आर्य समाजाची स्थापना कोणत्या ठिकाणी झाली होती? तर या प्रश्नाचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी मुंबई. मुंबई या ठिकाणी मित्रांनो आर्य समाजाची स्थापना झाली होती. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, खालीलपैकी जहाल गटातील नेते कोण नाहीत? तर या प्रश्नाचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक डी गोपाळकृष्ण गोखले हे मित्रांनो जहाल गटातील नेते नाहीत. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, चंपारण्य सत्याग्रह कोणत्या ठिकाणी घडून आले होते? तर या प्रश्नाचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए, ऑप्शन क्रमांक ए 1917 यावर्षी मित्रांनो चंपारण्य सत्याग्रह घडून आले होते. तर चंपारण्य हे ठिकाण कोणत्या ठिकाणी आहे? बिहार. बिहार या राज्यामध्ये मित्रांनो चंपारण्य हे ठिकाण आहे. तर चंपारण्य सत्याग्रह 1917 यावर्षी घडून आले होते. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, फोंडाघाट खालीलपैकी कोणत्या दोन मार्गांना जोडतो? तर या प्रश्नाचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी कोल्हापूर पणजी या दोन मार्गांना फोंडाघाट जोडतो. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, मयुरेश्वर अभयारण्य खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी पुणे. पुणे या जिल्ह्यामध्ये मित्रांनो मयुरेश्वर अभयारण्य आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, अरविंद मुक्त कृषी विद्यापीठ कोणत्या ठिकाणी आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक डी नागपूर. नागपूर या ठिकाणी मित्रांनो अरविंद मुक्त कृषी विद्यापीठ आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, दादरा आणि नगर हवेली या केंद्रशासित प्रदेशाची निर्मिती कोणत्या वर्षी झाली आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी, ऑप्शन क्रमांक बी 26 जानेवारी 2020 यावर्षी दादरा आणि नगर हवेली या केंद्रशासित प्रदेशाची निर्मिती झाली आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, भारतातील पहिला बेटीय जिल्हा कोणत्या राज्यामध्ये आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी आसाम. आसाम या राज्यामध्ये मित्रांनो भारतातील पहिला बेटीय जिल्हा आहे.
प्रश्न क्रमांक 26, अस्तंभा या शिखराची उंची किती मीटर आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक डी 1328 मीटर इतकी उंची मित्रांनो अस्तंभा या शिखराची आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, कानपूर हे शहर कोणत्या नदीकाठी वसले आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 1 गंगा. गंगा या नदीकाठी मित्रांनो कानपूर हे शहर वसले आहे. कोणत्या नदीकाठी? गंगा या नदीकाठी कानपूर हे शहर वसले आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, खील हे स्थलांतरित शेतीचा प्रकार कोणत्या ठिकाणी केला जातो? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी हिमाचल प्रदेश या ठिकाणी मित्रांनो खील हे स्थलांतरित शेतीचे प्रकार केले जाते. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, कामलांग अभयारण्य खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी अरुणाचल प्रदेश या राज्यामध्ये मित्रांनो कामलांग अभयारण्य आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, वाघ व सिंह हे दोन्ही प्राणी आढळणारा जगातील एकमेव देश कोणता आहे? तर या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन क्रमांक सी भारत. भारत हा जगातील एकमेव असा देश आहे मित्रांनो, या ठिकाणी वाघ व सिंह हे दोन्ही प्राणी आढळून येतात. तर अशा प्रकारे मित्रांनो या व्हिडिओमध्ये आपण 5500 प्रश्नसंच या सिरीजमधील भाग क्रमांक 28 बघितलेला आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, तसेच आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा. आणि मित्रांनो तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.